मिरजेत ज्ञान व प्रज्ञा प्रबोधिनी शाळेत नवागतांचा प्रवेशोत्सव साजरा. शाळेची सजावट, गुलाबपुष्पांनी विद्यार्थ्यांचे जंगी स्वागत. गुरुकुल शिक्षण संस्था संचलित ज्ञान प्रबोधिनी व प्रज्ञा प्रबोधिनी विद्यालय मिरज येथे नवागतांचा प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी गुरुकुल शिक्षण संस्थेचे अध्यक्ष मोहन वनखंडे सर, संस्थेच्या सचिव तथा महापालिका माजी सभापती सौ अनिता वनखंडे उपस्थित होते. संस्थेचे अध्यक्ष मोहन वनखंडे सर यांनी श्रीफळ वाढवून आणि फीत कापून आजच्या प्रवेशोत्सवाचे उद्घाटन केले. नव्याने प्रवेश घेतलेल्या चिमुकल्यांचे औक्षण करण्यात आले. तसेच यावेळी शाळेच्या सजावटीने मुलांचा आनंद द्विगुणित झाला होता. विद्येची देवता माता सरस्वती आणि क्रांतिज्योती सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमांचं पूजन करून मान्यवरांचं स्वागत करण्यात आलं. आजच्या प्रवेशोत्सवाच्या कार्यक्रमासाठी शाळेची आकर्षक सजावट करण्यात आली. त्याबरोबरच मुलांना गुलाबपुष्प देऊन स्वागत केलं. पाठ्यपुस्तके आणि मिठाई वाटण्यात आली. आजच्या या प्रवेशोत्सवाच्या कार्यक्रमासाठी गुरुकुल शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री मोहन वनखंडे सर तसेच गुरुकुल शिक्षण संस्थेच्या सचिव माजी सभापती SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिका सौ अनिता वनखंडे मॅडम उपस्थित होत्या. शाळेचे समन्वयक श्री संतोष जाधव सर, कार्यालयीन अधीक्षक श्री संपतराव खटावकर सर, मुख्याध्यापिका सविता पाटील, गीतांजली जाधव आणि इन्चार्ज सौ स्वप्नाली मेंढे तसेच सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर स्टाफ, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Miraj.